नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मागेल त्याला solar online कसं करायचं. सर्वप्रथम गुगल ओपन करायचं आहे. गुगलमध्ये W W Maha D S com in solar website या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली देणार आहे आपल्याला. त्यानंतर home, semi information, calculate, G R आणि बेनिफिशरी सर्व्हिसेस. बेनिफिशरी सर्व्हिसेसमध्ये अप्लाय म्हणून ऑप्शन आहे. याच्यानंतर गेल्यानंतर पहिले इथं वर आलेले आहे बघा, अर्जदाराने अगोदर महाकृषी वार्षिक पंपासाठी online केलेलं आहे का, पैसे भरण्याचे बाकी आहे, solar आलेले नाही, असे काही गोष्टी असेल त्याने आपला मीटरचा क्रमांक तिथे टाकायचा आहे. असं काही झालेलं नाही आहे. आता आपण पहिलं सर्वप्रथम शेतकऱ्याचं आधार कार्ड घेऊन इथं आधार नंबर टाकणार आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर त्याच्या खाली पुढं स्पेस दिल्यानंतर ऑप्शन येईल जिल्हा निवडायचा. जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर प्रथम आपलं गाव निवडायचं आहे. गाव निवडल्यानंतर आपल्याला आपला शेतातील गट नंबर गट नंबर निवडून घ्यायचा आहे. तो एकदा परत कन्फर्म करायचा आहे. कन्फर्म झाल्यानंतर ती स्वतःची एक सामायिक आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर आपलं नाव शोधायचं आहे. नाव शोधून आता आधारावर जे नाव आहे त्याप्रमाणे आपल्याला आधारावर नाव टाकायचं आहे. अर्जदाराचे नाव, मधील नाव व आडनाव आपल्याला सविस्तर असं भरायचं पूर्ण, आपल्याला अडचण येणार नाही, कुठलाही फॉर्म आपला चुकीचा होणार नाही. म्हणजे याने कारण आपलं solar वापस मिळ म्हणजे जाणार नाही. काय होतं कधी कधी फॉर्म भरताना काही चुकी केल्या नाही, solar रिजेक्ट होतं. आतापर्यंत भरपूर गोष्टी अशाच झालेल्या आहे जे solar रिजेक्ट झालेलं आहे. त्यानंतर मेल फिमेल, आता आपण जनरलमध्ये कास्टमध्ये, तर आपण समोरचं ज्याचं भरतो त्याचं जनरलमध्ये, त्या जनरलमध्ये. त्याच्यानंतरचं पुढं जे ऑप्शन आहे घर, घर क्रमांक कुठे, तर ते आता राहायला शेतातच आहे, तर त्यांनी त्यांचा गट नंबर इथे टाकलेला आहे, म्हणजे त्यांची ओळख तयार होतील. राहायला कोणता जिल्हा तोच, त्याच्यानंतर तालुका तोच, गाव तेच, म्हणजे आणि पिनकोड आपण कुठे राहतो, म्हणजे उद्या अडीअडचण येणार नाही. त्याच्यानंतर तिथं मोबाईल नंबर हे ऑप्शन आलेलं आहे. त्यानंतर जलस्रोताचा प्रकार, तर आपल्याकडं काय आहे तर विहीर आहे. त्याच्यानंतर ती किती आहे, ते स्वतःची आहे का कशी आहे, एकदम किती आहे फूट खोल, ते व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. पावसाळ्यात पाण्याची पातळी किती असते, उन्हाळ्यात पाण्याची पातळी किती असते, किमान पाण्याचा सोर्स मिनिटाला किती पाहिजे, तर आपण लिहिणार आहे चारशे ते पाचशे सातशे, आपण आपल्या पद्धतीने टाकू शकतो, असं काही नाही. आणि त्याची रुंदी किती आहे, त्याच्यानंतर खरीप आणि रब्बी या दोन्ही पिकामध्ये आपण किती पिकं घेतो, दोन घेतो, तीन घेतो, तर आपल्या हिशोबाने काही दोन घेतात, काही तीन घेतात. त्यानंतर विद्युत पंप वितरित कोणता पाहिजे, व्यवस्थित सगळं माहिती व्यवस्थित भरून घ्यायची आहे. का एकदा झालेली चूक परत लक्षात येत नाही. आता आपल्याकडे अगोदर पंप कोणता आहे, तर पाण्यातला पंप आहे, कितीचा आहे तो पाचचा आहे. तर सर्व माहिती त्यांना द्यायची आहे आपल्याला, कारण आपल्याला जे आवश्यक आहे मग तो कोणता भेटणार आहे, ए सी पाहिजे का डी सी पाहिजे. तर आपण डी सी पंपाची मागणी करणार आहे. डी सी म्हणजे पाण्यावरचा, पाण्यामध्ये पंप हा पाण्यामधील राहील solar चा, तो पाण्यातील म्हणजे सबलिमीटर व डिसबलिमीटर म्हणजे पाण्यातला पाहिजे की पाण्याच्या वरची मोटर. आता सध्यांतरी आता सगळं बंद झालेलं आहे, वरची मोटर सगळे पाण्यातलेच यूज करताय. आणि खाली बँकेचं तपशील भरून द्यायचं आहे. सर्वप्रथम अकाउंट नंबर भरायचं आहे, बँकेचं नाव भरायचं आहे, त्यानंतर I F C code search करायचं आहे. I F C code search केल्यानंतर बँकेचं तपशील शोधा या बटनावर क्लिक केल्यानंतर बँक कुठे आहे, काय आहे, सगळं व्यवस्थित येईल. त्यानंतर खाली फक्त आपल्याला बँकेचं शाखा कोड कुठे ते टाकून घ्यायचं, तर आपण ते टाकणार आहे वैजापूर. त्यानंतर सगळ्या गोष्टी वाचून घ्यायच्या. त्यानंतर सगळ्या गोष्टी वाचल्यानंतर आपल्या ज्या घोषणापत्र आहे त्या सगळ्या घोषणापत्रावर क्लिक करायचं आहे. घोषणापत्रामध्ये आपलं गट नंबर बरोबर आला का, म्हणजे उद्या कसं आहे अडीअडचण नको, एकदा झालेली चूक परत दुरुस्त करता येत नाही. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे, आवश्यक कागदपत्रेमध्ये काय आहे, सातबारा, आधार कार्ड, पासबुक किंवा चेकबुक किंवा एक पासपोर्ट आकाराचा फोटो, ह्या सर्व गोष्टी आपल्याला पी डी एफ स्वरूपात पाचशे के बीपेक्षा कमी पाहिजे, त्या तशा अपलोड होत नाही, कारण वारंवार प्रयत्न करूनसुद्धा आपण अपलोड होत नाही. त्यानंतर विचार करतो हे झालं का बरं नाही, तर आपण तिथं आता चॉईस करून घेणार आहे. सर्वप्रथम सातबाराचे, त्याच्यानंतर परत आता आधार कार्ड मी आता माझ्या पी सीवर सेव्ह करून घेतलेले आहे, त्याच्या मला ते सोपं जातं आहे. मी त्यानंतर धनादेश, त्यानंतर पासबुकचा पासपोर्ट फोटो, त्यानंतर आता हे सगळे अपलोड करायचे. अपलोड झाल्यानंतर खाली इथं आपल्याला शंभर टक्के झालेलं दिसतं आहे, जे होणार नाही ते दिसणार नाही. आता दोन्ही झाले, तिसरं पण अपलोड झालं, चौथं पण अपलोड झाले, म्हणजे चारही डॉक्युमेंट यशस्वीरित्या अपलोड झालेलं आहे, म्हणजे अडीअडचण येणार नाही. काय होतं काही वेळेस आपण डॉक्युमेंट अपलोड करत नाही, अर्ज पुढे सबमिट होत नाही, वारंवार प्रयत्न करून हे होतं. चला आता आपण बघतोय आपला वर शेतकऱ्याचा मोबाईल नंबर राहिला होता बघा, ते काय झालं घाई गडबडीत मोबाईल नंबर राहूनच गेला. मोबाईल नंबर आता इथं टाकतोय आपण, मोबाईल नंबर दोन ठिकाणी टाकायचा आहे, एक ध्यानात घ्या. आपण काय होतं काही वेळेस मोबाईल नंबर टाकायचा विसरून जातो. आता मोबाईल नंबर दोन्ही ठिकाणी टाकलाय. सर्व व्यवस्थित माहिती पूर्ण वाचून घ्यायची. काय होतं काही वेळेस एखादी चूक माणसाला तो अर्ज आज भरायचा आहे, आज भरल्यानंतर त्याचा सर्वे होऊन log in I D password, नंतर तो हे महावितरण वर्ग, म्हणजे खूप दिवस जातात.
बघून घेतला सविस्तर. त्यानंतर आपण आता खाली येऊन नाही का सगळं अपलोड झालेले का चेक करून घेणार डॉक्युमेंट. अपलोड झाल्यानंतर अर्ज करा अशा सेवा आपण त्याच्यावर क्लिक करणार आहे. आता अर्ज आपला इथं पुढं रिफ्रेश, बरोबर, ओके. अर्ज सबमिट झालेला, ही पावती आली, एम के नंबर लाभार्थ्याचा मिळालेला आहे. त्याचे आपण प्रिंट त्यांना काढून देणार आहेत. उद्या भविष्यात त्यांच्याकडं आपल्याकडनं नाही राहिली, मोबाईलमध्ये फोटो वगैरे, एक प्रिंट आउट त्यांना कधी काढून द्यायची. हा झाला, असा अर्ज करायचा solar चा.